Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला सुरणाची भाजी करून दाखवणार आहे. सुरणाची भाजी करण्यासाठी मी पाव किलो सुरणाचे बारीक काप करून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चिंचेचे पाणी घालून सुरण अर्धा तास भिजत ठेवणार आहे. सुरण चिंचेच्या पाण्यात ठेवल्याने सुरणाची खाज कमी होते आणि भाजी देखील चविष्ट लागते. सुरण चिंचेच्या पाण्यात व्यवस्थित मिक्स करून अर्धा तास ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर चिंचेचे पाणी न घेता सुरणाचे काप कुकरच्या भांड्यात काढून घेणार आहे. सुरणाचे काप स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. सुरणाचे काप स्वच्छ धुवून झालेले आहेत. सुरणामध्ये एक ग्लास पाणी, एक टीस्पून हळद पावडर घालणार आहे. कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून सुरण शिजवून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यावर कुकरचे झाकण उघडणार आहे. आपण पाहू शकता दोन शिट्ट्यामध्ये सुरण शिजलेले आहे. सुरणाच्या भाजीचे वाटण करण्यासाठी चार चमचे ओल्या नारळाचा खव घेतलेला आहे. अद्रक तुकडा, दोन लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून सुके वाटण करून घेणार आहे. सुरणाच्या भाजीचे सुके वाटण तयार झालेले आहे. सुरणाच्या भाजीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. ठेचून घेतलेले दोन लसूण पाकळ्या आणि एक टीस्पून जिरे घालणार आहे. कढीपत्ता घालणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. एक मोठा चिरलेला कांदा घालून परतून घेणार आहे.
कांदा परतून झालेला आहे. अर्धा चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो मऊसर झालेला आहे. एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. दोन टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालून परतून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवून घेतलेले सुरण घालणार आहे. दोन मिनिटे झाकण ठेवून सुरणाची भाजी वाफेवर शिजवणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. मिक्सरमध्ये तयार केलेले वाटण घालणार आहे. वाटण घालून सुरणाची भाजी मिक्स करून घेणार आहे. वाटणाचे पाणी घालणार आहे. दोन मिनिटे सुरणाची भाजी झाकण लावून ठेवणार आहे. झाकण उघडून अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालून भाजी मिक्स करून घेणार आहे. सहज सोपी चविष्ट अशी सुरणाची भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.